Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
खेड तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसला खिंडार पडले असून डॉक्टर शैलेश मोहिते पाटील यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत आमदार सचिन अहिर यांनी शिवबंधन बांधून त्यांचे पक्षात स्वागत केले. डॉक्टर शैलेश मोहिते यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत तळेगाव दाभाडे तालुका मावळ येथे रविवार दिनांक एकवीस रोजी आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. त्याचे धक्के हे राष्ट्रवादीला खेडला विधानसभा निवडणुकीत बसण्याची दाट शक्यता आहे. राष्ट्रवादी फुटल्यानंतर खेड विधानसभेच्या निवडणुकीत अगोदरच ट्विस्ट आला होता. त्याने आता आणखी एक मोठे वळण डॉक्टर मोहितेंच्या प्रवेशाने आज घेतले. त्यामुळे खेडला विधानसभेचे समीकरण पुन्हा बदलणार आहे. तर, ठाकरे शिवसेनेला संघटनेसाठी मोठ्या तयारीचा माणूस भेटल्याने त्यांची ताकद तेथे वाढणार आहे. एवढेच नाही तर, महाविकास आघाडीत खेडची जागा ही उद्धव ठाकरे शिवसेनेला मिळण्याची आशाही त्यामुळे बळावली आहे. शैलेश मोहिते यांनी प्रवेशानंतर सत्यविचारला दिलेल्या प्रतिक्रियेत त्याला दुजोरा मिळाला आहे. पक्ष सांगेल ते काम करणार, उद्या ते म्हटले लढ, तर लढणार, मग समोर कोण आहे हे पाहणार नाही, अशी गर्जना करीत त्यांनी निवडणुकीलाही तयार असल्याचे सूचित केले. त्याचवेळी दिलेला उमेदवार निवडून आणणार असेही सांगण्यास ते विसरले नाहीत. पक्ष संघटनेच्या कामाचा त्यांना अनुभव आहे. राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रीय सरचिटणीस, उत्तराखंड, झारखंड, छत्तीसगड आणि लक्षद्वीप निरीक्षक म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. दरम्यान, शैलेश मोहितेंचा शिवसेना प्रवेश हा राष्ट्रवादीला धक्का असून त्यातून आमदार मोहितेंची विधानसभेची वाट बिकट झाल्याचा दावा खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे ठाकरे शिवसेनेचे समन्वयक आणि खेड तालुका पंचायत समितीचे माजी उपसभापती अमोल पवार यांनी सत्यविचारशी बोलताना केला. यामुळे आमची संघटनात्मक ताकद वाढली आहे, असे ते म्हणाले. त्यांचे तसेच अशोक खांडेभराड यांचेही नाव खेडमधून शिवसेनेकडून चर्चेत आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर शैलेश शिवाजीराव मोहिते पाटील यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला. मागील अनेक दिवस ते सक्रिय राजकारणापासून दूर होते. खेडचे आमदार दिलीप मोहिते यांचे एकेकाळचे कट्टर समर्थक आणि नंतर कट्टर विरोधक राहिलेले डॉक्टर शैलेश मोहिते या माध्यमातून पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय होत आहेत. खेड तालुक्यात त्यांचा मोठा जनसंपर्क असून कार्यकर्त्यांची मोठी फळी आजही त्यांच्या सोबत असल्याचे बोलले जाते. शिवसेनेचे युवा सेनाप्रमुख व माजी मंत्री आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत तळेगाव तालुका मावळ येथे डॉक्टर शैलेश मोहिते शिवसेना पक्ष प्रवेश केला. या प्रवेशाच्या पोस्ट सोशल माध्यमात मोठ्या प्रमाणावर फिरत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या सत्यविचार डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.